लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ना हरकत दाखला देण्याच्या मोबदल्यात 1.5 लाख रुपयांची लाच घेण्यास आणि त्यामधून स्वतःचा हिस्सा स्वीकारण्यास संमती दिल्यानं राज्य पुरातत्व विभागाचे तत्कालीन संचालक संशयित डॉक्टर तेजस गर्गे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांनी या गुन्ह्यात अटक टाळण्यासाठी जिल्हा आणि सत्र न्यायालयात धाव घेतली आहे. जिल्हा न्यायालयानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे म्हणणे मागितले आहे. मंगळवारी एसीबीच्या नाशिक कार्यालयात गर्गे यांचे भाऊ श्रेयश गर्गे यांची दिवसभर चौकशी करण्यात आली. रामशेज किल्ल्याच्या पायथ्याशी कारखाना उभारण्यासाठी पुरातत्व विभागाचे तक्रारदाराला हवे होते. यासाठी त्यांनी प्राचीन सरकारवाडा वास्तूमध्ये कार्यरत असलेल्या राज्य पुरातत्व आणि वास्तुसंग्रहालयाच्या सहाय्यक संचालक कार्यालयात अर्ज केला होता. तक्रारदाराकडून पुरातत्व विभागाच्या तत्कालीन सहाय्यक संचालक संशयित आरती आळे यांनी त्यांच्यासाठी आणि साहेबांसाठी 1.5 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आठवडाभरापूर्वी आळे यांना रंगेहात पकडलं होतं. लाचेच्या रकमेतून तेजस गर्गे यांनी हिस्सा घेण्यास संमती दिल्याचं मोबाईल कॉलवरील संभाषणानंतर स्पष्ट झालं. यामुळे लाचेची रक्कम घेण्यास संमती देणे आणि प्रोत्साहित केल्याप्रकरणी आळे यांच्यासह गर्गे यांच्याविरुद्ध देखील इंदिरानगर पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तेव्हापासून गर्गे हे फरार आहेत. त्यामुळे त्यांच्या ठावठिकाण्याबाबत माहिती जाणून घेण्याकरता त्यांच्या भावाला एसीबीच्या पथकानं मंगळवारी कार्यालयात बोलावून चौकशी केल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं त्यांचे Mumbai येथील शासकीय निवासस्थान देखील सील केले आहे. गर्गे यांचा माग काढत असताना ते Mumbai कडून पुण्याच्या दिशेने येत असल्याची खात्री पटल्यानंतर नाशिकचे एक पथक Mumbai त पोहोचले होते. ते त्यांच्या मागावर होते आणि पुणे एसीबीच्या एका पथकानं गर्गे यांच्या पुण्यातील राहत्या घराबाहेर सापळा रचला होता. मात्र तेथूनही ते थोडक्यात निसटले. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.